MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना, प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जर कोणी काही बोललं की लगेच त्यांची ट्रोल आर्मी समोर यायला लागते आणि ही ट्रोल आर्मी घाणेरड्या शब्दांमध्ये बोलणाऱ्यावर टीका करायला सुरुवात करते. मात्र यांना हे लक्षात येत नाही की ज्याची आपण बाजू घेऊन बोलत आहोत तो माणूस किती नासका आहे. आता हा प्रकार सगळा जो आहे, हे जे काही चालू आहे किंवा उद्धव ठाकरे जे काही बोलतात ते खरंच किती संयुक्तिक असतं किंवा उद्धव ठाकरे हे खरंच प्रामाणिक आहेत का? यांना मराठी लोकांशी किंवा महाराष्ट्रातल्या पोलिसांशी काही देणं घेणं आहे का? उद्धव ठाकरे हे खरंच निष्कपटी किंवा निष्कलंक किंवा अत्यंत सर्वसाधारण आणि अत्यंत निर्मळ मनाचे आहेत का? अजिबात नाही. एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आता, तो व्हिडिओ आवर्जून बघा. आणि आमची विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम पोलीस बांधवांनी, भगिनींनी हा व्हिडिओ बघणं अत्यंत गरजेचं आहे. का ते हा व्हिडिओ बघितलं की तुम्हाला लगेच कळेल, बघून घ्या.
मला त्या पोलिसांची नावं पाहिजेत. बघतो मी पुढे काय करायचं ते. मला पोलिसांची नावं पाहिजेत. आणि पोलिसांना सुद्धा सांगतोय की तुम्ही फडणवीसचे नोकर नाही आहात. उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमचं काय करायचं तो निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही, हा पोलिसांना मी जाहीर इशारा देतोय.
तो nagpurच्या प्रकरणामध्ये ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलेला आहे त्यांना कबरीतने खोदून काढू, सोडणार नाही. त्यांना कबरीतने खोदून काढू, सोडणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी क्षम्य आहेत, पण पोलिसांवर हल्ला हा क्षम्य नाही. पोलिसांवर हल्ला हा क्षम्य नाही. त्यामुळे त्यांच्यावर ही स्ट्रिक्टेस्ट कारवाई आहे. ती कारवाई करून विविक्षित वेळेमध्ये त्यांच्यावर ही सगळी कारवाई केली जाईल.
आमचं सरकार येणार आणि मग आमचं सरकार आल्यानंतर पोलिसांनो तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, मी काय काय करेन, मी कसा सूड उगवेन. हे एकीकडे उघड उघड पोलिसांना धमक्या देत आहे की मी जर सत्तेवर आलो तर मी काय काय करेन. आम्ही बघितलंय ना या अगोदर तुम्ही काय काय केले ते. सचिन वाझे सारख्या भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्याला पुन्हा सेवेमध्ये घेऊन mumbai police आयुक्तांच्या कार्यालयामध्ये बसून षडयंत्र शिजत होते, षडयंत्र रचले जात होते. मनसुख हिरेनच्या हत्येचा सगळा प्लॅन तिथे बसून ठरला.
उद्धव ठाकरे उघड उघड धमक्या देतात. मध्यंतरी यांचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. इलेक्शन अधिकाऱ्यांनी यांच्या बॅगा तपासल्या होत्या आणि त्या बॅगा तपासत असताना हे भडकले, मोदींची बॅग तपासा, फडणवीसांची तपासा, ह्याची तपासा, त्याची तपा, माझ्या बॅगेत तुम्हाला काय सापडणार आहे? खरं तर त्या बॅगेमध्ये पावडर, लिपस्टिक, लालीशिवाय काही सापडले नसणार आहे. कारण एकतर लेडीज बॅग घेऊन येतात हे. फोटो आहेत इंटरनेटवर, जाऊन बघून घ्या. जे कोणी ठाकरेंचे भक्त आहेत ना, अंधभक्त, भक्ताड, अंधभक्त, या ठाकरेंच्या अंधभक्तांनी त्यांची लेडीज पर्स बॅग जी आहे ना ती इंटरनेटवर बघून घ्यावी आणि त्याची किंमत किती आहे ना ते आम्हाला कमेंटमध्ये कळवावं. ह्यांच्यावर बोललं की यांचा पोटशूळ जागा होतो, पण हा पोटशूळ रोज जागा करण्यासाठी आम्ही रोज येणार आहोत. मात्र आजचा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. हे म्हणतात की आम्ही पोलिसांना बघून घेऊ. कोण तुम्ही? कोण? सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायाधीश आहात का की राष्ट्रपती आहात? मी बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र आहे म्हणजे काय? काही करणार. मग कायदा सुव्यवस्था तुमच्यासाठी काहीच नाही. तुम्ही पोलिसांना धमक्या देणार, बघून घेऊ म्हणणार. त्या पोलिसांच्या नावाची यादी द्या मला. कशासाठी पाहिजे तुम्हाला ती यादी? काय करणार आहात तुम्ही? हाकलून देणार त्यांना सेवेमधून. आणि पोलिसांना हे कसं काय चालतो? हे जे पोलीस बांधव भगिनी आहेत आपले, दिवस रात्र जे ड्युटी करतात, हे खरं सांगतो मित्रांनो तुम्हाला, मी अशा काही पोलिसांना भेटलेलो आहे, बांधवांना, भगिनींना, त्यांचं दुःख मी जवळून बघितलेलं. अहो तीन तीन दिवस लगातार ड्युट्या असतात हो. सणासुदीला म्हणा किंवा एखादी मोर्चे फिरचे निघाले ना, तीन तीन दिवस हे लोक घरी जात नाही. अनेक पोलीस बांधव भगिनींचं म्हणणं असं आहे की आमचे लेकरं चादरीत वाढलेत, आम्ही त्यांचं बालपण सुद्धा बघितलेलं नाहीये. आहे दुःख या लोकांच्या आयुष्यात सुद्धा. कोणासाठी झटायले हे? आपल्यासाठी करू लागले ना बाबा हो. मग ह्यांचा सन्मान ठेवता येत नाही का आपल्याला? आता ऊर्जा माझी काय वगैरे म्हणून चालणार आहे का? असतात काही लोक जे अरेरावी करतात, असतात काही लोक जे अधिकारांचा गैरवापर करतात, पण म्हणून प्रत्येक जण तसा आहे का? नाही ना. आहे ना समाजामध्ये सद्गुण आहे, लोकांमध्ये सज्जन लोक आहेत अजूनही, आणि म्हणूनच आजही यंत्रणेवर आमचा विश्वास आहे, पोलिसांवर आमचा विश्वास आहे.
पोलीस बांधवांवर nagpurमध्ये हल्ला झाला. डीसीपी नचिकेत कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीने घाव घालण्यात आला. ऍक्च्युली तो घाव मानेवर बसणार होता, हात मध्ये आला म्हणून हातावर निभावलंय. मित्रांनो, निर्लज्जपणे उद्धव ठाकरे असं सांगतात की ही जातीय दंगल होती. ही जातीय दंगल खरंच नव्हती. जात कुठून आली इथे? आणि जर ही जातीय दंगल होती तर मग उद्धव ठाकरे यांनी ज्यांनी दंगल केली त्यांच्या जाती सांगाव्यात. माहिती आहेत का उद्धव ठाकरेंना? तीनशे चोपन्न जाती आहेत मुसलमानांमध्ये. देवबंदी आहे, अमुक आहे, शिया आहे, सुन्नी आहे, पंथ आहे, अमक आहे, तीनशे चोपन्न जातीय दंगल म्हणता ना तुम्ही. सांगा ना यांच्या जाती, यांच्यातल्या जाती सांगा ना ठाकरे साहेब. ते जे घडलं ते धार्मिक होतं आणि ठरवून घडवण्यात आलेलं आहे. कसं ते पण सांगतो तुम्हाला, सिद्ध करून सांगतो. आजपर्यंत इतिहास काढून बघा, रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये सतराव्या दिवशी काय काय घडलेलं आहे देशामध्ये, इतिहास काढा. रमजानच्या सतराव्या दिवशी हे असले कांड घडलेले आहेत. का घडलेत? ह्याच्या मागे काय कारण आहे? ठाकरेंना कधीतरी अक्कल येणार आहे का? कधीतरी जाणीव होणार आहे का या गोष्टींची की हे जे काही घडतंय हा एका व्यापक कटाचा भाग आहे? सतरा दिवसांच्या अगोदर काही झालं नाही, सतरा दिवसाच्या नंतर काही झालं नाही, सतराव्याच दिवशी का घडलं? आणि तेही रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये. शोधून काढा. आणि जर तुम्हाला शोधता येत नसेल ना, आम्ही बसलोय सांगायला. MAHA PRAPANCH कमेंट करा, आम्ही सांगतो तुम्हाला काय घडलं होतं सतराव्या दिवशी रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये. उचलली जीभ लावली टाळूला करू नका ठाकरे साहेब. आणि पोलीस बांधवांवर तर अजिबात दबाव आणण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही पोलीस बांधवांसोबत आहोत. उपक्रम राबवतोय, राज्यभर राबवतोय, नाकावर टिचून राबवतोय. जिथे कुठे पोलीस बांधव उन्हातानामध्ये या उन्हाळ्यामध्ये गस्तीवर आहेत, पेट्रोलिंगवर आहेत किंवा रस्त्यात चौकात उभे आहेत, ट्रॅफिक मॅनेज करत आहेत, त्या सगळ्यांना आम्ही थंडगार पाण्याच्या बाटल्या पुरवत आहोत राज्यभरामध्ये, फक्त एका शहरात नाही.
आणि ही फक्त आमची आमच्या पोलीस बांधवांप्रती कृतज्ञता आहे की दादांनो, बहिणींनो, मातांनो, बंधूंनो, बहिणींनो, तुम्ही आमच्यासाठी करत आहात, आमचं सुद्धा कर्तव्य आहे, आम्ही तुमची काळजी घेणार आहोत. मात्र पोलिसांनी सुद्धा या गोष्टीचा विचार करायला हवा की बघा हे राजकीय नेते काय भाषा वापरत आहेत, आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमच्याकडे बघून घेऊ. काय बघून घेणार आहे ते? यांची प्रकरणं काढावं बाहेर, होऊ द्या ना, चांगला तपास होऊ द्या ना जरा, दिशा सालियानचा, सुशांतच्या केसचा होऊ द्या ना तपास. थोड्या थोडक्या पैशांसाठी नका वाटोळं होऊ दे राज्याचं आणि देशाचं. पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत, सांभाळा जरा. इतकीच विनंती मित्रांनो. आजच्या व्हिडिओमुळे इथेच थांबायचं होतं, मात्र जाता जाता परत एक गोष्ट देवाभाऊंवर बोलल्याशिवाय कस काय शक्य, म्हणजे व्हिडिओ असा सोडणं शक्यच नाहीये. जिथे उद्धव ठाकरे पोलिसांच्या विरोधात बोलतात, यांच्या या नावांची यादी ज्या म्हणतात, तिथेच देवाभाऊ ठामपणे पोलिसांच्या बाजूने उभे आहेत, भक्कमपणे उभे आहेत. याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात कर्तव्याची जाणीव. आणि हे उगाच येत नाही, हे दैवी आहे. devendra fadanvis हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लाभलेला एक अनमोल रत्न आहे, ह्याला गमावू नका. He is deserving P M candidate. Devendra Fadnavis हे आपल्या देशाचे पुढचे पंतप्रधान आहे, यावर आमचा ठाम विश्वास आहे मित्रांनो. तुमचं या बाबतीमध्ये काय मत आहे हे आम्हाला जाणून घ्यायला खूप इच्छा आहे. तेव्हा देवेंद्र भाऊ हे आपल्या देशाचे पुढचे पंतप्रधान असू शकतात की नाही, यावर तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. महाप्रपंचतर्फे अनेक उपक्रम चालू आहेत, त्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. These all things are only for Prapanch Parivar, Prapanch family, that's it. जिसका साथ उसका विकास, या तत्वावर प्रपंच परिवार काम करतोय. जे कुटुंबाचे परिवाराचे सदस्य आहेत फक्त त्यांच्याचसाठी या सगळ्या योजना. मग ज्येष्ठ असतील, रुग्ण असतील, एखाद्याचं ऑपरेशन असेल, एखादा अडचणीत आलेला असेल, एखादा व्यवसायाच्या परेशानीमध्ये असेल, एखादा स्टार्टअप चालू करायचा असेल, आम्ही आहोत, काळजी करू नका. पण तुम्ही परिवाराचे सदस्य असणं गरजेचं. त्याचं कारण आहे जिसका साथ उसका विकास.
Double eight double five zero double nine eight four three परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक, संपर्क करा, सगळी माहिती देतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर असतो, आसुसलेला असतो. एखाद्या प्रियकराप्रमाणे आपल्या प्रेयसीची जसा एका प्रियकर वाट बघत असतो त्याप्रमाणे आम्ही सुद्धा तुमच्या कमेंटची वाट बघत असतो. त्यामुळे पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.